नळाला पाणीच येत नाही, बिलकुल बारीक येते, त्याच्यानं आम्हाला करावं लागते.
चंबरवरून पाणी बाहेर येते घाण.
एक एक घराला आग लागला होता.
तिथं बी टाकीत पाणी आम्हाला देत नाही.
माझं नाव नंदिनी बजलवारे. पाणी थोडं उशिरा येतं, 10:30 ते 11:30 वाजेपर्यंत राहतं.
शरणाबाई होसमने. नळाला पाणीच येत नाही, बिलकुल बारीक येते.
अनुसया होन्नप्पा मुगळे. आम्ही राहतोय झोपडपट्टीमध्ये. दोन दोन दिवस पाणी नाही आलं तर आम्ही हांडे हांडे घेऊन घेऊन मग पाण्याला जातात.
मग तेवढं भरून कामाला जावं लागते.
पाणीच्या टाकी जवळ जातो, तिथं बी टाकीत पाणी आम्हाला देत नाही.
माझं नाव सविता दीपक गंपले. तिथं पाण्याची काही व्यवस्था नाही, रोडची व्यवस्था नाही.
आम्हाला गेटच्या जवळ येऊ देत नाही, आम्हाला हाकलून देते ती.
पाणी चांगलं येत नाही, खराब पाणी येतोय. पावसाच्या पाण्याने पाणी थांबते रोडवर, परत पाणी जायला रस्ता नाही, चोंबर भरतात, घरात पाणी येतोय.